एका आठवड्याच्या आत जर ज्ञानेश कुमार यांनी कर्नाटक सीआयडीला वोट चोरी कशी झाली याविषयी उत्तरे नाही दिली तर भाजपसोबत मिळून मुख्य निवडणूक आयुक्त देशाची लोकशाही नष्ट करत आहे असं समजावे, असं राहुल गांधी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाले. निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघामध्ये 6000 मते कशी ॲड झाली, कर्नाटकच्या आलंद मतदारसंघामध्ये 6000 मते कशी डिलीट झाली, कोणी डिलीट केली, का डिलीट केली, त्याचा IP address काय, फोन नंबर सहित सगळी माहिती कर्नाटकच्या सीआयडीला द्यायला पाहिजे. राहुल गांधी सांगतात, ही चोरी पकडल्या गेली जेव्हा आलंदच्या बूथ लेवल ऑफिसरला त्यांच्याच नातेवाईकांचे नाव डिलीट झालेलं दिसते. आणि ही नावे डिलीट कोण करतं तर त्यांचे शेजारी गोदाबाई ज्या म्हाताऱ्या आहेत, सूर्यकांत आणि असेच रॅन्डम वोटर्स जे वोटर लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावर येतात. पण हे सगळं सिस्टमॅटिकली होत आहे, सॉफ्टवेअरने केलं जात आहे. याआधी केलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये महादेवपुरा मतदारसंघामध्ये वोटर्स ॲड कसे झाले हे सांगितलं, यावेळेस आलंदमध्ये डिलीट कसे केले हे सांगितलं, यानंतर हायड्रोजन बॉम्ब फोडणार असा इशारा राहुल गांधींनी दिलाय. तर आता ही वेळ आली आहे ज्ञानेश कुमार मुख्य निवडणूक आयुक्तांनी देशातील जनतेला आणि राहुल गांधीला उत्तरे द्यावे, पुराव्यानिशी खंडन करावे, नाहीतर जनतेला देशातील लोकशाही संपुष्टात आली असं जाहीर करावे.